कुत्र्याकडे बघती, माझ्याकडे बघती, कुत्र्याकडे बघती, माझ्याकडे बघती, आणि त्या कुत्र्या घालून कशी करती? हाड बांड कुत्र ओ मारलं ना माय, बांड्याने मारलं गय. वारी करतो, नारायण बाबाची वारी करतो, अनेक वारी करतो. वारी करता गतुड बांधतो. नाथ महाराज म्हणतात गतुड बांधा कशाच करा हरिभक्ती, परलोक येईल कामा आणि सोडवली यमा पासून असं गतुड बांधा. आणि त्या गतुड्यात काय असावं नाथ महाराज सांगतात, गथुड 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 गथुड, पंढरीला जायचं मला बांधा गथुड, आळंदीला जायचं मला बांधा गथुड, पैठणला जायचं मला बांधा गथुड, गथुड गथुड.
गटोळा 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 बांधा गटोळा
पंढरीला जायत मी बांध गटुड, आळंदीला जायत मी बांध गटुड, पंढरीला जायत मी बांध गटुड.
गटोळा पैठणला जायचं मला बांध गटोळा.
हो, माझ्या गथुड्यामध्ये हरिपाठ, तुम्ही धरा पंढरीची वाट. माझ्या गथुड्यामध्ये ज्ञानेश्वरी, तुम्ही करा आळंदी पंढरीची वारी. माझ्या गथुड्यामध्ये गाथा, तुकोबाच्या चरणावर ठेवा माथा. गथुड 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 गथुड, पंढरीला जायचं मला बांधा गथुड, आळंदीला जायचं मला बांधा गथुड, पैठणला जायचं मला बांधा गथुड, गथुड गथुड
गटुडा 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 गटुडा.
बांधा गटोळा बांधा गटोळा पंढरीला
जावई
पंढरीला जायत मी बांध गटुड, आळंदीला जायत मी बांध गटुड, पंढरीला जायत मी बांध गटुड.
जायचं मला बांध गटोळा, आळंदीला जायचं मला बांध गटोळा, पैठणला जायचं मला बांध गटोळा.
ओ जावई बसलेत कार्यक्रमाला आमचे बालाजी महाराज. मला फोन आधी आलता, पोरग कसं काय, मी सांगितलं देऊन टाका पोरगी बिन ठोक. महादेव महाराज माझा मावस भाऊ आहे, तुम्हाला माहित नव्हतं ना आता, माझं बी आता झालंय पाचशेमुळं. <laughs> त्यांची वर्गणी पाच हजार होती मग मी ऐकलंय पाचशे आपलं पक्के इथं, यात काय मिळत नाही. कीर्तन चांगलं चालतंय आता, दहाच्या पुढे रेंज गेली, दहा पंधरा वीस. गोपाल महाराज आमच्याकडे पंधरा घेते ते, गोळेगावला आलते कानिप नातावर तेव्हा बारा घेतले होते, आता पंधरा रेंज आहे. पाचशे रुपये लय झाले का? पोरगी गुणाची दिली, आता पोरगी भाग्यात झाली, पहिलं काही नव्हतं. आता गाळंदीला घर घेतलंय, बंगला आणि टका टक. पोरीचा पाय गुण आहे, पोरीच्या पाय पड जा. <laughs> असं बी नाही बरं काही. हो, म्हणून सुंदर अगदी आपल्या गाव सगळेच महाराज मंडळीत कृपया सर्वांचा परिचय आणि सगळ्यांनी कृपा माझ्यावर केली. पुणे भागात जर गेलं तर गरडगुरुजीचे फार मोठे उपकार आहेत.
मोठ्या मोठ्या ठिकाणी मला गुरुजींनी नेलं त्या कार्यक्रमाला. उद्धव महाराज असतील, आप्पा असतील, बालाजी महाराज असतील, आमचे गोपाल महाराज, सगळे महाराज लोक इथले. म्हणून ही भूमीच पवित्र आहे बाबा, म्हणून माफी का माफ मागतो आणि पुढे चलतो. आज कार्यक्रमाला महिला मंडळ लाडकी बहीण म्हणून दाखवतो. सगळ्याच्या मनात एकच आहे, लाडकी बहीण कवा म्हणीन, लाडकी बहीण म्हणून दाखवतो. महिलांचं आलं, सरपंच महिला, डॉक्टर महिला, वकील महिला, आमदार महिला, खासदार महिला, मंत्री महिला, राष्ट्रपती महिला, मीराबाई महिला, जनाबाई महिला, सखुबाई महिला, राजमाता जिजाऊ महिला, सावित्रीबाई फुले महिला, अहिल्यादेवी होळकर महिला, क्रांती महिलांची. धर्माचं कार्य महिलांनी केलं, राज्य महिलांचं आलं. नारिक निंदा मत करो यारो, नार है रतन का खान, जिस नारी में पैदा किया भीष्म द्रोण हनुमान. मोठ्या मोठ्या जेलमध्ये येणं निंदा म्हणून करीत नाही, पण आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. किती सुंदर आवाज आहे महिलांचा. का म्हणून आवाज चांगला? बिचारा कधी बिडी वडीत नाहीत, कधी सिगरेट नाही, कधी गांजा नाही, कधी दारू नाही, यांचा आवाज चांगला. आपली पुंडलिका तर भूकंपच. पुंडलिका हिरीत ज्ञान दियो बुडाला पंढरनाथ बाबा की जय. बुंदी बुंदी या उद्या बुंदी, काही खातो काही पितो आणि जीवन बरबाद करून घेतो, म्हणून आपला आवाज आहे. लोक नाव ठेवली यशनाचे नाव. एका पोरला विचार, तुझं नाव काय रे? ते माझं नाव संकेत, बापाचं घोटका, आज्याचं माणिकचंद. चालले कुठं? गोवा. गोव्यात कोण? बाबा. बाबा काय करतोय? सीतार वाजितय, सीतार वाजितय. कसं व्हायच्या देशाचं? सूर आम्ही सरदार, आम्हाला काही कुणाची भीती. जय जवान जय किसान. एक शेतकरी चांगला असा, सीमेवरील जवान चांगले असा, गावाची वैभव काय, गावाची श्रीमंती काय, तर मुलं चांगले असा. जिचे मुलं चांगले तर सारंच चांगलं, जिचे मुलं नाही चांगले त्याचं काहीच नाही चांगलं. चांगल्या मुलाकरता पैसे कमवून ठेवायची गरज नाही आणि नास्तिक मुलाकरता पैसे कमवून उपयोग नाही. मग करता कोणामुळं? आपली आपण करा सोडवण आणि संसार बंधन तोडायगी मुलं घडवा. मग म्हणता येईल धन्य माता पिता तयाची या. पण कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयाच हरिक वाटे देवा, हरिक वाटा असे मुलं येतं. एक मिनिट आवाज महिलांचा, माझ्या लाडक्या बहिणीचा. गेल्या वर्षी पैसे पडू लागले खात्यावर, काही जणीचे पडले, काही जणीचे नाही पडले. हो, काही जणी नाराज झाले, काही खुश झाले. माझ्या सोनाचे पैसे पैसे पडले, माझ्या बायकोचे नाही पडले, तिने माझी गालच वळले. मला म्हणली बांडिया पैसे कुठे येतं, बांडिया पैसे कुठे येतं. माझ्या धावा लागली. म्हणून मला काय माहिती, मी काय सरकार आहे काय? सांग म्हणली पैसे सोय कर. म्हणलं झालंय काय? म्हणजे अंगठा बसत नाही. मी काय करू म्हणलं, बस म्हणली गाडी काढ, काढली गाडी, चल तलवाड्याला गेलो, तलवाड्याला लावला अंगठा, बसत नाही. मशीन डोक्यात बसली. मी म्हणलो हे पैसे झालं, सरकीचं काय, शेतामध्ये सरकी लावली हिचं काय? म्हणले म्हणली तूप आहे. आरो तुला बोलली, म्हणली तूप आहे. मी बघितलं शेतामध्ये तर सरकी खाली गवत वरी, गवत माझ्याकडे बघत आहे. म्हणला बांडे आला काय? मी म्हणलो अगं बाब हो. मी म्हणलो तीन हजार रुपये येते ना, पण तीन लाख जाते ना आपा. म्हणून मी गाणं जोड रे बाबा. हो लाडकी बहीण.
लाडकी बहीण नवऱ्याची दैन, हिच्या डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरलीन सारी सरकी गवतानी भरली, डोक्यात मशीन शिरलीन सारी सरकी गवतानी भरली. गीता आली सीता आली इसरून राहिली सरली, कमल आली इमल आली इसरून राहिली सरली, इसरून राहिली सरलीन सारी सरकी गवतानी भरली. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकुन बोले, तिघांनी मिळून तीन दिले न मी तिघाची बहीण झाले. लाडकी बहीण नवऱ्याची दहीन, हिच्या डोक्यात मशीन शिरली, डोक्यात मशीन शिरली न सारी सरकी गवतानी भरली. माय एवढा अट्टहास केला पैशा करता, एवढा अट्टहास जर देवा करता केला असता, देव इमान घेऊन आला असता, तुम्हाला स्वर्गात घेऊन गेला असता आणि मोक्ष दिला असता. मोक्षे मग देह काळाचे धनकुबेराचे आणि ते ते मनुष्याचे काय आहे. पैशा करता अट्टहास करू नका. तुकाराम महाराज म्हणतात याचसाठी केला होता अट्टहास, काही मी उद्धार पावेल, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जैन, करा समाधान चित्त माझे. हे तुकाराम महाराज म्हणतात. एक मिनिट आवाज माझ्या आईचा, माझ्या ताईचा. तुमचं भजन मला पटलं, भारूड सुटलं, नाही भजन पटलं तांबडं फुटलं. काय म्हणते मा याला कोणी आणलं गई बांड येऊ, तुला कोणी आणलं रे बांड येऊ. मला बांडे महाराज कोणी म्हणत नाही, मला विष्णू कोणी म्हणत नाही, आला बाया बांड्या गई. मै बायको मला बांड्या म्हणती. एक दिवशी मला बांड कुत्र म्हणली आप्पा बायको म्हणली. पैसे असले की बंट्याचा बाप, पिंट्याचा बाप, बंट्याचा बाप, पिंट्याचा बाप असं म्हणती. माग कार्यक्रम नव्हती चार दोन दिवस निळोबाराया कुत्र्या मांजरा घालून बोलायली, इथंच गोंडा घोळतो, कुठं मराना कुठं खपाना, त्याला कुठला फोन येईना. तेव्हा तुमचा फोन आला. मी म्हणलं कोणाला म्हणती रे, कोणाला म्हणती? मला म्हणली तुला म्हणत नाही, माझ्या जीवाला म्हणती. मी म्हणलं मी पाहिलं का बरं म्हणती? म्हणली हो म्हणते म्हणते म्हणते. तीनदा म्हणली. मला कळलं ही मलाच म्हणती. हो मी म्हणलं कळन. ती म्हणली हो कळन कळन कळन. परत दिवस सकाळच्या परी घरापुढं बसलो, डोळे चोळीत फडा घेतला, झाडून घ्यायली. पुढं आलं कुत्रं, कुत्र्याकडे बघती माझ्याकडे बघती, कुत्र्याकडे बघती माझ्याकडे बघती, आणि त्या कुत्र्या घालून कशी करती, हाड बांड कुत्र. ओ मी म्हणलं ही तर मलाच म्हणती रे, मलाच म्हणती. म्हणलं मलाच म्हणती ही बांड कुत्र. म्हणलं कोणाला म्हणली, कोणाला म्हणली र? ती म्हणे तुला नाही म्हणली, कुत्र्याला म्हणती. म्हणलं कुत्रं तर काळ आहे. ती म्हणे ते काळ आहे तू बांड आहे, तुलाच म्हणते म्हणली, तुलाच म्हणते म्हणली. मला राग आला, बाई मागं सारली, एक चापट मारली. चापट मारल्यावर काय बायको रडली, मारलं ना मारलं गये हरिभावे, मारलं ना माय बांड्याने मारलं गये. बांडियो बांडियो धरतोय टिकली रे, धरतोय टिकली आहे, तुला कायमची मुकली रे. टिकली गाडी म्हणून बुक्का तरी लाव, बुक्का तरी लाव, टिकली लाविना बुक्का लाविना. जाऊ म्हणून वांगीला जातो आणि पैसे घेऊन येतो. तेव्हा येताना कुंकू लावलं. आता फोन आलता आठ वाजता, लावलं बरं का म्हणली कुंकू, पण पैसे घेऊन या, द्या ना लवकर. हो कोण द्यायला बाबा पैसे? सोनं कोणी देऊ नका, पैसे कोणी देऊ नका, उठून कोणी जाऊ नका, सगळ्यांनी शांत बसा. भरपूर असा आमची प्रॉपर्टी, आमची श्रीमंती, हे आमचं धन आहे, ही आमची प्रॉपर्टी. पैसा आज नाही उद्या नाही, आज आहे उद्या नाही, आणि असे लोक पुन्हा भेटत नाही, नाही का आप्पा? ही क्रांती आहे कलाकाराची. अकराच्या पुढे आमचं हे आप्पा, अकराच्या पुढं सोपं आहे का? आता बारा वाजले तर वाजले की बारा, सोपं आहे की? हो बक्षीस द्या, बक्षीस द्या, या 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 ना, या या, वा वा शाबास. आमचे जावाई आमचे बालाजी महाराज मोहिते यांच्याकडून या कार्यक्रमात शंभर रुपये. उभी होती माडीला, ऊन लागलं साडीला, बैल झोपा गाडीला, उठवडा बालाजी महाराज चला की सासरवाडीला. शंभर रुपये दिले, परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. तुकाराम महाराज, तुकाराम महाराज सिटी टेलर नाही का? हे काय इथलेच आहेत का? येऊ का ना, घेऊ का? देवळी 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 कडची, देवळी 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 कडची, तुकाराम महापारशी आम्ही त्यांची आरची. शंभर रुपये धन्यवाद. रुपये दिले शंभर, उद्या घेईन बायकोला झुंबर. मै बायको झुंबर घालीन साऱ्या गावात सांगन. रात्री आमचे मालक हम्म, हम्म, माने बाबाकडे गेले, हम्म, लोकांनी शंभर शंभर दिले, हम्म, आज मला झुंबरच केले. तर गावात सांगन धन्यवाद. येतो पुढे चलतो. एक मिनिट आवाज महिलांचा, पुरुष मंडळी कोणी.